हाय, हॅलो, नमस्कार. मी धनश्री पाठारे. आपण पाहतात NavaRashtra. वर्ष संपायला आलेलं आहे आणि वर्षाच्या अखेरीला म्हणजेच पंचवीस डिसेंबर जवळ येते. पंचवीस डिसेंबर जवळ आलंय म्हटलंय तुमच्या डोक्यामध्ये आलंच असेल की आता ख्रिसमस येतोय आणि या ख्रिसमसने बाजारपेठा अक्षरशः भरलेल्या आहेत. सजावट असेल, लाईट्स असेल यांनी, त्याचप्रमाणे विविध वस्तू असतात ज्या ख्रिसमसच्या दिवशी दिल्या जातात, त्यांनी अक्षरशः बाजारपेठा भरलेल्या आहेत. तर याच बाजारपेठांमध्ये आपण ठाण्यातील एका बाजारपेठेमध्ये आलेलो आहोत. तुम्ही जर माझ्या पाठीमागे पाहू शकत असाल तर ख्रिसमसचं सामान इथे आहे. तर आपण त्यांच्याकडूनच, इथल्या विक्रेत्यांकडून जाणून घेऊया की नेमकं कोणतं ख्रिसमसचं सामान त्यांच्याकडे आहे, कोणत्या याला जास्त खरेदी केलेली आहे ग्राहकांनी, त्याचप्रमाणे प्रतिसाद कसा आहे, आपण तिथल्याच विक्रेत्यांकडून जाणून घेणार आहोत. चला तर मग. दादा, हा आता तुम्ही ख्रिसमसचा स्टॉल लावलेला आहे, अनेक वस्तू आहेत, खेळणी आहेत याच्यामध्ये, तर कोणती अशी खेळणी आहेत की जी लहान मुलं जास्त घेतात?
जास्ती म्हणलं तर आता सांगा, बारक्या लेकरांसाठी आवडते हे मार्केटमध्ये नवीन आलेले आहेत, तेच व्हरायटी मागतात.
अच्छा, ओके
काय जे नवीन नवीन चालते तेच चालते.
ओके,
आणि भाव कसं म्हणजे त्यांना आवड आहे, आपल्याला आवड आहे म्हणून केले जाते.
बरोबर आहे. आणि अजून कोणते असे अ, आहेत गोष्टी की ज्या या वर्षी नवीन आलेल्या आहेत? दरवर्षी तर असतातच, पण या वर्षी एखादी अशी कोणती गोष्ट आहे जी नवीन आलेली आहे?
हां हां. तर नवीन तर तुम्हाला सांगू का, समजा नवीन व्हरायटीच आहे, समजा व्हरायटीज नवीन नवीनच चालते ना हे.
अच्छा, ओके. आणि मुलं सगळ्यात जास्त क्रेझी कोणत्या गोष्टीसाठी होतात?
खरेदी म्हणलं तर तुम्हाला सांगू का, त्यांचं हेच चालतंय, गॉगल, कॅप, भरपूर व्हरायटी आहेत.
अच्छा, ओके. बेल्ट आहे का तो?
हा, हातामध्ये बेल्ट आहे.
ओके.
हो.
छान आहे, गॉगल आहे.
हम्म.
अशा वेगवेगळ्या विविध वस्तू आलेल्या आहेत. आणि ख्रिसमस ह्या वर्षी नागरिकांचा प्रतिसाद कसा आहे?
हा
लोक येतात घ्यायला?
हा हा एकच ना.
गेल्या वर्षी या त्याच्या त्या वर्षी त्यापेक्षा ह्या वर्षीचा प्रतिसाद कसा आहे?
मला दहा वर्षे दहा वर्षे झाले हे धंदा करतो.
कमी आहे की जास्त आहे?
हा, कमीच आहे आता तर, आणि दोन तीन दिवसानंतर पाच दिवस राहिले ना, तर चालेल.
ओके. आणि याला प्राइस?
प्राइस रेंज काय?
रेंज आमचे सांगू का, ऐंशीला एक, दीडशेला दोन व्हरायटीमध्ये चालू आहे.
तेच नागरिकांना परवडतात, नागरिक घेतात त्या रेटमध्ये.
हां, पर परवडत आहे ना. हा, घेते.
Thank you.
Okay.